नमस्कार. महाराष्ट्रामध्ये ज्या गुरुजींनी धुमाकूळ घातला आणि त्यानंतर आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांची भूमिका अतिशय निर्णायक ठरली ते कराळे मास्तर माझ्याबरोबर आहेत, नितेश कराळे सर. सर, बारामतीमध्ये आलात, काय सांगाल?
बारामतीमध्ये मी कालपासून फिरून राहिलो. काल रात्री मी जवळपास 9-10 वाजता इथं आलो. इथं पहिले बारामती शहर पाहिलं. मला खरंच म्हणजे एखादं शहर एवढं डेव्हलप असू शकते, त्या प्रशस्त रोड, आतमधून सगळी अंडरग्राऊंड इलेक्ट्रिकची वायर लाईन, त्याच्यानंतर ड्रेनेज पाईपलाईन, म्हणजे जसं इंग्रजांनी चंदीगड हे प्लॅन सिटी बांधलं होतं, नियोजित शहर केलं होतं, तसं ते डेव्हलपमेंट दिसलं.
नियोजित शहर केलं होतं.
एक तालुक्याचं प्लेस एवढं डेव्हलप असू शकते आणि ते केवळ पवार साहेबामुळे. आणि त्याच्यानंतर मी आता इकडे फिरून राहिलो, त्याच्यानंतर ते कृषी अनुसंधान पाहिलं मी.
KVK पाहिलं.
हा, त्याच्यानंतर agriculture कॉलेजला माझा मुक्काम होता. ते सर्व पवार साहेबांनी आपल्या अथक प्रयत्नातून केलेलं आहे आणि याचं उत्तर लोक मतांमधून देईल. आणि मी मग आता सकाळी पदयात्रेत होतो रोहितदादांसोबत, सुप्रियाताई पण होत्या. तर तिथं मला असं जाणवलं, मी लोकांकडून म्हणजे ते पदयात्रा करत होते, मी लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत होतो. तर लोक म्हणे विधानसभा येईन तेव्हा आम्ही दादाला पाहू, पण आता सध्या आम्ही सुप्रियाताईला मतदान करू. आणि तिच्यात एक गोष्ट अशी जाणवली का पवार साहेबांचे उपकार आम्ही विसरू शकत नाही, कारण एवढ्या दिवसाचं त्यांनी जे या बारामतीसाठी काम केलं आहे, हे काम आम्हाला लपवता येणार नाही. भलाही मलिंदावाले लोक, त्याच्या भाषेत त्यांनी सांगितलं का मलिंदा खाणारे लोक जरी त्याच्या बाजूने असल, पण ज्यांना सामान्य जे जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे, ही पवार साहेबांच्या सोबत आहे आणि पवार साहेबांच्या सोबत नेहमीच राहील.
मलिंदावाले. सर, तुम्ही वर्ध्यामध्ये सगळं प्रचाराची यंत्रणा हे केलीत. वर्ध्यामध्ये पहिल्यांदा मतदान घटलेलं दिसलं आणि आता निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार वाढलेलं दिसते, काय नक्की?
आता ते पहिले जी आकडेवारी होती ती 5 वाजेपर्यंतची होती आणि नंतर 6 वाजताच्या नंतर 62 पॉईंट काही समथिंग टक्के मतदान झालं आहे.
64.
आणि विदर्भामध्ये काय होते की उन्हीचा तडाखा खूप जास्त आहे, म्हणजे इथल्यापेक्षा टेम्परेचर जास्त आहे. दुपारच्या स्पॅनला लोक निघतच नाही, तर सकाळी मतदान नाही तर संध्याकाळी मतदान. आणि तिथं जे मतदान झालं तर ते मतदान बऱ्याचशा लोकांचे त्यांनी मतदार यादीतून नावच गायब होते. म्हणजे पुष्कळ, म्हणजे आमच्या तर खूप निदर्शनात कलेक्टर साहेबांच्या आणून दिले. पण मात्र तिथंही तुतारीच वाजन, कारण तिथं जे लाट होती, मी 42 गावात फिरलो ज्या दिवशी मतदान होतं, 42 गाव फिरून काढले सकाळी 8 वाजतापासून. मी माझ्या गावाला 5:45 वाजता मतदानासाठी गेलो. तर त्या 42 गावापैकी 70-30, 80-20 असे वन साईड लागलेले गाव आहे. आणि ग्रामपंचायतचं जसं इलेक्शन होते, 75-75% इलेक्शन झालं आहे काही काही गावामध्ये. तो सगळ्या मॉब हा वन साईड तुतारीला लागला आहे. फक्त काही मोजकेच ठिकाणी जे बालेकिल्ले होते BJPचे, थोडक्यात ते 10-20% ते त्याच्या बाजूनं जाईन. पण ओव्हरऑल जी 1.5 लाखाची लीड कमी होती 2019च्या इलेक्शनमध्ये, ती भरून काढून 60-70 हजारांना, म्हणजे जास्त हवेत गोष्टी करण्यात मतलब नाही, पण 60-70 हजारांना आमची सीट येईल.
तर असं म्हणतात की ज्याचा केडर बेस पक्ष आहे, ज्याची बूथ लेवल चांगली आहे, अशांना ह्या वाढीव मतदानाचा फायदा होतो आणि त्यामुळं आम्हाला फायदा होईल असं रामदास तडसांच्या कार्यकर्त्यांचं.
नाही नाही, कॅडर बेस म्हणजे काय? कॅडर बेस बूथ जरी असले लोक शेवटी मोदीला कंटाळले. आणि मी चंद्रपुरात माझ्या सभा झाल्या, मी चंद्रपुरात लोकांना विचारलं तर लोकांनी म्हणजे काही लोकांनी स्पष्ट सांगितलं की आमचा मुनगंटीवार साहेबाला विरोध नाही, पण आम्हाला मोदी नाही पाहिजे. इथं नितीन गडकरीची सीट डामाडोल आहे. नितीन गडकरी साहेबाची सीट 50,000 पडू शकते किंवा जिंकू शकते अशी कंडिशन आहे. तिथं हलबा कोष्टी समाज पूर्ण वन साईड लागला आहे. 3 लाख वोटर आहे जवळपास ते. आणि हे जे वातावरण बदललं आहे तर तिथं नवनीत राणा साहेबाकडून पाठिंब्यावर लढल्या. जशा बीजेपीत गेल्या बंद अमरावतीचं मुस्लिम वोटिंग जे मुस्लिमांसाठी पहिले काम करत होते ते वोटिंगच त्याच्यापासून गेलं. आम्हाला मोदी नाही पाहिजे. म्हणजे जेवढं हे मोदीचा प्रोपोगंडा त्यांनी 14ला केला, जशी लाट प्लस होती तेवढीच मायनस लाट झाली. आणि हे तुम्ही प्रत्येक गावात तुम्ही लोकांकडून प्रतिक्रिया घ्या. म्हणजे एवढ्या लाटेत जर हे मोदी इथं निवडून येत असन तर मग त्या EVM मध्ये काहीतरी गडबड आहे असा संशय. अक्षरशः तुम्ही गावागावात फिरा ना, प्रचंड. आमच्या वर्धेत तर त्या चंद्रपूरमध्ये की ते हे फोडल्या लोकांनी LED screen, त्या EVM तर फोडल्या, LED screen फोडल्या त्यांच्या जे चालत होते प्रचारासाठी भाजपाच्या.
EVM हां हां भाजपच्या.
म्हणजे इतका रोष लोकांमध्ये आहे. म्हणजे सर्वसामान्य जनतेची एवढी पिळवणूक केली आहे या सरकारनं. मग बँकेचं मिनिमम बॅलन्स असो का तिकडं आपलं आता एक मीटर येणार आहे प्रीपेड, तुमच्या घरी जर पैसे नाही भरले मीटरमध्ये तर लाईन चालली जाईल. मग हे उद्योगपत्याच्या बाजूचे सगळे निर्णय आहे ना. तो भूमी अधिग्रहण कायद्यात बदल करून टाकले, कामगाराचे कामाचे तास वाढवून टाकले. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 8 तास केले, ह्या दाढीवाला बापू 12 तास करून राहिला. म्हणजे हे मुक्या अन्या अदानी याले मोठं करायचे आहे, गोरगरीब इथं याचं खच्चीकरण करायचं आणि या देशात भांडवलशाही व्यवस्था आणायची.
मला एक थोडासा एक वेगळा प्रश्न पडतो की खरं तर स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळात बऱ्यापैकी शिक्षकांनी राजकारण चालवलं म्हणून बऱ्याचदा काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते शिक्षक होतात. मधल्या काळामध्ये हे प्रमाण खूप पूर्णच कमी झालं होतं. तुम्ही पुन्हा एक पायंडा पाडलाय नवीन एक, की शिक्षकांना राजकारणात येऊन सगळीकडं असं हे करायचं.
नाही नाही, मला बरेचसे लोकांनी म्हटलं, मी जेव्हा आलो का नाही, मी ज्या राजकारणावर बोलायला लागलो तर शिक्षकांनी हे करू नये असं त्यांनी मला म्हटलं. तर मी म्हटलं शिक्षक तोच खरा जो समाजाला चांगल्या वाईटातला फरक सांगा, आणि मी चांगल्या वाईटातला फरक सांगून राहिलो. उद्या सत्तेत असणाऱ्या कोणत्याही पक्षाने चुकीची भूमिका घेतली तर त्याच्या विरोधात आवाज उचलणं माझे काम आहे, नाही तर मी शिक्षण कोकण्या कामाचा. जर विद्यार्थ्यावर, शेतकऱ्यावर, गोरगरिबावर, कामगारावर अन्याय होत असेल तर आपण बोललो पाहिजे आणि तो संविधानानं अधिकार दिला आहे आणि शिक्षक आला पाहिजे. शिक्षक हा या शिक्षक क्रांती घडवून आणू शकतो, एवढी ताकद एका शिक्षकात आहे, तो विचार पेरू शकतो आणि ते काम जर प्रत्येक शिक्षकानं केलं तर भावी पिढी त्याच्या हातून चांगली घडू शकते.
विदर्भातल्या साधारणपणे किती जागावरती महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील असा अंदाज तुमचा?
13 जागाचं आता इलेक्शन झालं, त्याच्यातल्या 11 जागा जवळपास विदर्भात होत्या. त्या 11 जागेपैकी मला वाटते 8 ते 9 जागा महाविकास आघाडीच्या येऊ शकते. इतकं जबरदस्त वातावरण आहे.
बारामतीमध्ये तुम्ही का आलात आणि आता कुठं कुठे फिरलात?
बारामतीला मी सुप्रियाताईंच्या प्रचारासाठी चालू आणि इथे मी काल आपलं ते कोणते पाहुणवाडी, कोणतं गाव आहे, पाहुणेवाडीला होतो.
विश्वविधान केंद्र, पावणेवाडी, पावणेवाडी.
माळेगावला जाणार होतो पण ते साहेब तिथून रोहितदादा निघाले होते. मग सकाळी पदयात्रेत होतो.
त्याच्यानंतर एक दोन अकॅडमीला भेट दिली आणि आता मग इकडे सभा होती निराला, तर तिथे गेलो होतो. आता इथून पुन्हा इंदापूरमध्ये एक दोन सभा आहे, तिथे जाणार आहे. तर प्रचारादरम्यान लोकांच्या प्रतिक्रिया पाहून राहिलो. साहेबांची भेट घेतली आता गोविंदबागला, त्यांनी विचारपूस केली लोकांच्या काय इथल्या काय प्रतिक्रिया आहे स्थानिक, तर ते चांगल्या पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आणि लोक साहेबांच्या पाठीशी राहील आणि सुप्रियाताईंना निवडून देतील.
तर हे होते नितेश कराळे सर, की जे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांपासून ते प्रौढ व्यक्तीपर्यंत सगळ्यांना माहिती आहेत. वर्ध्याचा सांगावा घेऊन आलेत बारामतीत शरद पवार यांच्यासाठी, सुप्रिया सुळे यांच्यासाठी आणि ते महाराष्ट्राला पुरोगामी विचाराचा वारसा आणि वसा सांगत फिरत आहेत. ते होते नितेश कराळे सर. आणि आता बारामती लोकसभा मतदारसंघाचं जे मतदान आहे ते 7 मे रोजी आहे आणि त्या निमित्तानंच ते या ठिकाणी आले होते. धन्यवाद.